नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Narsi येथे अनुसूचित जाती आरक्षणात उपवर्गीकरण करण्यासाठी जेल भरो आंदोलन संपन्न. लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर जेल भरो आंदोलन करण्यात आले. अनुसूचित जाती आरक्षणात अ ब क ड उपवर्गीकरण करण्यात यावे या मागणीसाठी नरसी येथील अण्णाभाऊ साठे चौकातून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून आपल्या हक्कासाठी लढण्याचा निर्धार व्यक्त केला. यानंतर समाज बांधवांच्या वतीने जेल भरो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे आयोजक पत्रकार तथा लोकस्वराज्य आंदोलनाचे जिल्हा कार्याध्यक्ष दिनेश सूर्यवंशी, पत्रकार जिल्हा प्रवक्ते मारोतराव सूर्यवंशी, पत्रकार तसेच अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद नायगाव तालुका अध्यक्ष देवीदास सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात लालबा सूर्यवंशी, जळवा सूर्यवंशी, खाकीबा भुजंगराव सूर्यवंशी, विजय सूर्यवंशी, प्रभाकर गायकवाड, नारायण गड्डमवार, नागेश सूर्यवंशी, दिगंबर सूर्यवंशी, विजय गायकवाड, अमोल सूर्यवंशी, विजय सूर्यवंशी, माधव भट्टेवाड, अशोक सूर्यवंशी, संतोष कुडके, सचिन सूर्यवंशी, विलास जाधव, प्रकाश सूर्यवंशी, खाकीबा शिवाजी सूर्यवंशी, रमेश वाघमारे आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. या जेल भरो आंदोलनानंतर समाज बांधवांच्या वतीने निवेदन मंडळ अधिकारी स्वामी मॅडम यांना देण्यात आले. समाज बांधवांनी शासनापर्यंत अ ब क ड वर्गीकरणाचा विषय पोहोचवावा अशी विनंती यावेळी केली. या आंदोलनाच्या बंदोबस्तासाठी कर्तव्यदक्ष सपोनी विक्रम हराळे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार शिवराज नरवाडे व बीट जमादार सोनकांबळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. रयत संवादसाठी अजिम नरशीकर, नायगाव, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.